किती मेहनत करता याच्यासाठी?
मेहनत भरपूर करतो, मेहनत शिवाय फळ नाही.
पण सकाळी उठून लवकर?
सकाळी उठून लवकर हे करतो.
किती वाजता उठता?
मी काहीतरी 5 वाजता उठतो.
सकाळी 5 वाजता उठाय. अच्छा, एका डब्याचे तुम्हाला किती भेटतात?
एका डब्याचे 900 रुपये भेटतात.
महिन्याला? हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन चॅनलमध्ये. आज न्यू ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मुंबईचे डबेवाले, त्यांचा संघर्ष आणि त्यांची जीवनशैली. तर त्यासाठी आपण जाणार आहोत डबेवाले दादांकडे. मी सध्या घाटकोपरमध्ये आहे आणि घाटकोपरमधून तुम्हाला बोलत आहे. त्यांचा संघर्ष ऐकून मला तर खूपच खूपच छान वाटला. तुम्ही पण बघा, त्याच्यातून नवीन प्रेरणा भेटेल तुम्हाला. तर गाईज बघा, चला या भेटूत आपण डबेवाल्यांना. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार, कसे आहात?
बस मजेत आहे.
आणि काय चाललंय तुमचं?
आपला व्यवसाय म्हणजे डब्यांचा आहे.
अच्छा अच्छा तुमचं नाव काय?
शाळेच्या मुलांचे डबे नेतो आम्ही. संतोष गजानन भोई.
अच्छा गाईज, यांचं संतोष गजानन भोईर नाव आहे. हे रोज मला इथे दिसतात डबे घेऊन जाता वेळेस आणि त्यांना मला असं विचारावं वाटलं की हे रोज घेऊन जातात आणि मला हल्ली डबे भेटत नाहीत, म्हणजे डबेवाले दिसत नाहीत आजकाल. कारण आजकाल हल्ली बघतो आपण या मुंबईमध्ये की मुंबईचे डबेवाले राहिलेच नाही आहेत. की यांना रोज माझ्या ऑफिसला मी येते तर मला हे रोज दादा दिसतात, तर म्हणून मी विचारावं वाटलं मला यांना की काय आहे काय नाही यांचा संघर्ष. कारण की हल्ली पहिलं मुंबईचे डबेवाले म्हणून फेमस होते, आता काही राहिलंच नाहीये मुंबईचे डबेवाले.
नाही. सॉरी.
तुम्ही हे सायकलवर रोज जाता ना, तर मला तेच वाटतं की हे सायकलवर रोज कुठे जाता?
रोज चेंबूरला जातो आम्ही.
चेंबूरला म्हणजे येता कुठून तुम्ही?
चेंबूरला. हे आम्ही बदलापूरून येतो मी.
बदलापूर?
मी बदलापूरवरून इकडून घाटकोपरपासून डबे चालू करतो.
अच्छा अच्छा, घाट म्हणजे हे सायकल तुम्ही इथेच ठेवता?
विद्याविहार सगळे. हा, सायकल.
सायकलवर पूर्ण व्यापार करता?
सगळा व्यापार सायकलवर.
तुमचा हा व्यवसाय तुमचा सायकलवरच आहे.
हो.
आणि मग त्याचे तुमचे पाय नाही दुखत?
नाही, पाय तर दुखणारच ना, मेहनत केल्याशिवाय फळ नाही भेटत.
हा, हे तर बात बरोबर आहे.
आजकाल.
पण हेच जे तुम्ही बदलापूरला राहता तर सायकल तुम्ही इथे ठेवता?
बरोबर.
सायकल इथे ठेवता आणि मग तिथून तुम्ही ट्रेन मधून येता?
हा, ट्रेन मधून.
ट्रेन मधून येऊन मग आपल्या सायकलवर हा व्यवसाय चालू करता.
हो.
हे प्रत्येकाच्या घरात जाता तुम्ही?
प्रत्येक जणांच्या घरात जातो.
फक्त मुलांचे घेता?
मुलांचे, शाळेच्या मुलांचे.
शालेय जीवनात शाळेच्या पोरांचे.
शाळेच्या हा.
बस फक्त हे शाळेच्या मुलांचेच डबे घेतात. आता हे असं ते डबेवाले कुठे गेले जे घरून व्यवसाय बाया करत होत्या, गृहिणी करत गेल्या की स्वयंपाक बनवायचा आणि पुरवायचा स्वयंपाक.
ते आहे चालू आहे ते पण ते चालू आहे.
ते पण आहेत का? पण हल्ली दिसत नाहीत दादा.
नाही, हल्ली दिसत नाही ते आता.
का ते बंद झाले का?
आहे पण ते काय तुम नॉर्मल आहे फक्त.
नॉर्मल आहे. अच्छा, ऑफिस लाईनला वगैरे?
लाईनला, हा.
ऑफिस लाईनला हे पहिलं डब्यांचं खूप होतं, आता हे ऑनलाईन असल्यामुळे ते जरा तुमच्या धंद्यावर परिणामच झाला असेल.
हो, ते काय बरोबर, खरी गोष्ट आहे.
नाही का?
हां.
मग तुम्हाला हे जे तुम्ही करता ते तुम्हाला म्हणजे छान वाटतं का हा व्यवसाय?
हो, छान वाटतं.
पण थोडा
पहिल्यापासून, लहानपणापासून आमचा व्यवसाय येतो.
अच्छा, लहान म्हणतात ना की जे छोटासा व्यवसाय असला त्याच्यात माणूस खुश असलं पाहिजे.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
आणि खरी गोष्ट आहे की नाही? तुम्हाला याच्यात आनंद भेटतो, पण संघर्ष भरपूर आहे.
हो, आनंद. संघर्ष नाही.
कसा संघर्ष आहे दादा, तुम्ही सांगा मला.
म्हणजे
संघर्ष म्हणजे तुम्ही किती मेहनत करता याच्यासाठी?
मेहनत भरपूर करतो, मेहनत शिवाय फळ नाही.
पण सकाळी उठून लवकर किती वाजता उठता?
सकाळी उठून लवकर हे करतो. मी काहीतरी 5 वाजता सुटतो.
सकाळी 5 वाजता उठायचं आणि यायचं.
हां.
आपला डब्बा घेऊन येता? <laughs> डब्बा तुम्ही स्वतःचा घेऊन येता?
नाही, डबा घेऊन येतो आमचा. आमचा डबा घेऊन.
अच्छा, हे प्रत्येकाच्या घरातून तुम्ही
प्रत्येक जणांच्या घरातून डबे उचलणार, पोरांना जेवायला देणार.
हा हा
त्याच्यानंतर जेवल्याच्या नंतर ते डबे आम्ही त्यांच्या घरी पोचणार.
हे रिकामे डब्बे त्यांना, तुम्ही तिथे थांबता का जेवस तर?
त्यांना परत. हां, तिथं थांबतो आम्ही बस.
म्हणजे ज्या मुलांचे डब्बे खाऊस तर तुम्ही थांबणार तिथे?
हां, थांबणार.
अच्छा, हे मुलांचे डब्बे तिथे थांबणार, ते जेवण खाऊ घालणार, जेवण झाल्याच्या नंतर हा डब्बे रिकामे त्यांना घरी द्या, घरी नेऊन जायचं, घरी घेऊन जायचं त्यांना रिकामे डबे.
त्यांना घरी हो, घरी
अच्छा, एका डब्याचे तुम्हाला किती भेटतात
एका डब्याचे 900 रुपये भेटतात महिन्याला.
महिन्याला? मग असे डबे किती आहेत तुमचे एकूण?
असे बरेच डबे आहेत म्हणजे
तरी 10?
मस्ती म्हणजे 20-25 तरी आहेत.
अच्छा, 20-25 म्हणजे पर डब्बा, एक डब्बा 900 रुपयाचा आहे.
900.
पण त्याच्यासाठी किती मेहनत करावी लागते.
मेहनत करायला लागते.
आता 12 वाजता तुम्ही फ्री होणार आणि ते डब्बे खाऊ घालून परत त्यांच्या घरी जाणार, सायकलवर, सायकलवर जाणार आणि तिथे तुम्ही त्यांना देणार.
हो, परत घरी जाणार सायकलीवर.
मग किती वाजता सुट्टी होते तुमची?
माझी घरी जायची.
हा हा
घरी मी काहीतरी 4, 4:30, कधी 5, असं टायमिंग नाही आमचा, कधी पण.
अच्छा, टायमिंग नाही त्यांचा, टायमिंग नाही म्हणजे जसा उशीर लागेल, म्हणजे जसं जसं लागेल तसा उशीर लागेल.
नाही, जसा उशीर होईल तसं. हो, नाही तो परत हेच व्यवसाय आपला.
आणि त्यानंतर मग कोणताही व्यवसाय करायचा नाही, हाच फक्त व्यवसाय करायचा. मग तुम्ही हे जे घरी किती मुलं आहेत तुमचे?
घरी 2 मुलं आहेत मला.
अच्छा, 2 मुलं आहेत. ते शाळेत जातात?
नाही, तो एक जाईत होता, <clears throat> तर तो एका त्यांनी शाळा सोडून दिली.
हा,
तो बोलतो त्यांनी इच्छा नाही होत म्हणून ते सोडून दिली.
कशाला शाळा, कशाला हो दादा, शिकवायचं ना.
त्याच्या आईने नाही केले त्यांनी.
कितीला सोडली त्यांनी शाळा?
एकाने 8वीला सोडली, एकाने बारावीचा हे केलेला आहे.
मग त्यांनी पण सोडली?
12वी पास आहे, 12वी पास आहे.
त्यांनी पण सोडली?
नाही, तो आपला करतोय असा खो खोच्या ह्याच्यामध्ये जातोय.
अच्छा अच्छा, क्रीडा स्पर्धा मध्ये.
हा, त्याला प्रमाणपत्र भरपूर भेटले.
हा, अच्छा, बरं बरं, चला. पण तो जो बारका मुलगा आहे त्याला शिकवायचं थोडंसं, थोडं बोलायचं, जा बाळा, एज्युकेशन किती महत्वाचं आहे आता.
हो ना, बरोबर.
काय करणार, मुलं शिकतच नाहीत. पॅरेंट्स सांगतात पण मुलं शिकतच नाही.
नाही शिकत, बरोबर.
हा, मग ते आणि ताई जे आहेत आपल्या ते गृहिणीच आहेत, कुठे जात नाहीत, व्यवसाय करत नाही.
हो, नाही कुठे
पण तुमचं सगळं घरचा सगळा याच्यावरच चालतं, डब्यावर जायचं.
सगळ्या ह्याच्यावरच.
मुलं अजून कमवत नाहीत, अजून मुलं कमवत नाहीयेत.
नाही नाही, एवढे नाही कमवतात तसे. एक जण बारका जातो तसा.
हा, बारका जातो का? बरं बरं, ठीक आहे. आणि हे जे डबे तुम्ही देता ते त्यांना डब्यांना उद्या रोज ड्युटीला यावं लागतं, रोज यावं लागतं, एक दिवस पण सुट्टी जमत नाही.
हो, रोज यायला लागतं, एक दिवस बी सुट्टी नाही.
नाही तर पैसे. किती मोठा संघर्ष आहे. 5 वाजता सकाळी उठायचं, बदलापूरहून यायचं, बदलापूरहून डब्बे त्यांच्या पॅरेंट्सच्या घरातून कलेक्ट करायचे आणि इथं यायचं, सायकलवर यायचं आणि परत मुलांना जायचं, मुलांना डब्बे खाऊ घालायचे, खाऊ घालून परत मग त्यांचे वाट जेवण करोस तर वाट बघायची आणि मग त्यांना घरी जाऊन त्यांच्या पॅरेंट्सला हे डब्बे द्यायचे. किती मेहनत आहे मला सांगा याच्यामध्ये. आता हे तर बात बरोबर आहे, पण याच्यातमध्ये बेनिफिट तर असेल थोडंफार, घर चालतंय म्हणल्यावर.
हो, बरोबर. हो, घर चालतंय, स्वामींची कृपा आहे.
हो, चला ठीक. श्री स्वामी समर्थांची कृपा आहे, त्यांचं घर चालतंय. हे बघा, माणसाचा बिझनेस छोटा असो किंवा मोठा असो फरक नाही पडत, कारण कसं आहे, त्याच्यामध्ये जी येणारी जी धनराशी किंवा लक्ष्मी आहे ती त्याच्यामध्ये पोरं असतंय, ती त्याच्यामध्ये त्यांना बरकत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा रोजचा चाललंय डेली रुटीन.
खरी गोष्ट आहे. हो हो, बरोबर.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते बदलापूरून येतात, तर हे आहे घाटकोपर. विचार करा त्यांना किती मोठा संघर्ष करावा लागत असेल. आणि दादा, तुम्ही जेव्हा येता तुम्ही इथे, तर एक दिवसाची सुट्टी वगैरे न घेता बाईकवर पण करतात ना काही काही लोक?
हा, बाईकवर पण करतात काही.
आता ऑनलाईन असल्यामुळे ते आता तुमचं आता जरा डबेवाले कमी का झालेत आजकाल?
आता सगळे लॉकडाऊन पासून सगळे हे झाले, कमी झाले डबे,
डबेवाले कमी झाले, कमी नाही तर मुंबईचे डबेवाले किती फेमस होतं, प्रत्येक ऑफिस लाईन मध्ये इथे तिथे त्यांना किती असं म्हणजे डबेवाले फेमस होते.
भरपूर होते. हा. ओके.
मला आता आजकाल दिसतच नाहीत हल्ली, कमी झालेत ना.
नाही, आता कमी झाले डबे, कमी झाले.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही स्वतःच्या घर आहे तुमचं तिथे?
नाही, भाड्याचे घर.
रे मी येता वेळेस तिथून ट्रेनचा तर रोजच प्रवास असेल, गर्दी रोज झेलावेच लागणार.
रोज प्रवास असतो. गर्दी भरपूर, गर्दी भरपूर असते.
<laughs> रोज गर्दी, मार्ग नाही.
गर्दीशिवाय मार्ग नाही आहे.
आणि दादा, तुम्हाला जेव्हा तुमची पेमेंट येते तेव्हा तुम्ही हे सगळ्यांची एकसाथ येते की अलग अलग तारीख नुसार येते?
नाही, आम्ही सगळे हे करून जमा करून मग हे करतो.
म्हणजे प्रत्येक मुलांची तारीख असते का?
हां, तारीख आहे.
अच्छा, प्रत्येक मुलांची डेटवर असते. एका डब्याचे 900 रुपये भेटतात, त्याप्रमाणे त्यांचे डब्बे फिक्स झालेले असतात.
ठीक आहे.
ते जाऊन आता हे सगळे बिल्डिंगवालेच असतात ना?
हा, बिल्डिंगवाले सगळे.
हा, हे मुलं आता इथे शिकायला आहेत, त्यांना द्यायचं म्हणजे हे जवळच्या शाळेमध्ये.
हो, त्यांना. हो.
अच्छा अच्छा. गाईज बघा, यांचा संघर्ष यांच्याकडून शिकण्यासारखा आहे. बघा मला तुम्ही आपल्याबद्दल एवढं सांगितलं, आम्हाला खूप छान वाटलं आणि बरं वाटलं तुमच्याशी बोलून, तुमचा संघर्ष ऐकून आणि तुमच्याबद्दलचं ऐकून आम्हाला खूप आदर वाटला. त्यासाठी आम्ही मनापासून मी धन्य आहे की तुमच्याबरोबर मला बोलायची मौका भेटला, संधी भेटली आणि मला छान वाटलं तुमच्याशी तुमचं मनोगत व्यक्त करण्यासाठी आम्हाला दोन शब्द तुम्ही सांगितले, आम्हाला खूप छान वाटलं.
हो, बरोबर
तर गाईज चला, यांना तुम्ही शुभेच्छा द्या, असंच करो, असंच काम करो आणि यांनी पुढे असंच जावं. महत्त्वाचं आहे फक्त सुख, पैसा मॅटर करत नाही.
बरोबर.
पैसा थोडा किंवा जास्त, माणसाला थोडा असला तरी गुजारा होतो, समाधान पाहिजे.
त्याच्यात समाधान पाहिजे, समाधान
आणि जास्त असला तरी जास्त असून काय फायदा आहे मला सांगा, काय फायदा आहे?
काय पाहिजे, बरोबर.
समाधानच तो व्यक्ती नाही आहे तर त्याच्यात फायदा काय?
फायदा काय?
तर गाईज तुम्ही अशा पद्धती यांच्याकडून प्रेरणादायक आपण गोष्टी ऐकल्यात, तर याच्याकडून आपल्याला एक सीख भेटते की छोट्यामध्ये पण होऊ शकते, मोठ्यामध्ये पण होऊ शकते. फक्त ॲडजस्ट करायची एक ताकद आणि हिंमत लागते बस. गाईज, एवढं बोलून मी माझे दोन शब्द यांच्याबरोबर हे करते, इथेच थांबते आणि यांना आता जाऊ देते. यांना डबे द्यायचेत, नाही तर उशीर झाला तर यांना ओरडते. तुम्ही तुम्ही तुमचा किमती वेळ दिला त्यासाठी धन्यवाद दादा आणि बोलल्या त्यासाठी धन्यवाद.
नाही, बरोबर.
आता तुम्ही जाऊ शकता.
ओके.
बाय.